आज मी तुम्हाला अशी खमंग खरपूस tilgul पोळी कशी करायची हे दाखवते. सगळीकडून अशी फुगली बघा पोळी, ते प्रेस केल्यावर लक्षात येतं. हे बघा किती खुसखुशीत झालेली पोळी. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता करायला सोप्या, चवीला उत्तम, पौष्टिक अशा tilgul पोळ्या करूया. त्याच्याकरता इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत, बिना पॉलिशचे तीळ घ्यायचे, हे जास्त खमंग लागतात. आता हे तीळ मी भाजून घेते. मंद गॅसवर भाजून घ्यायचं. तीळ घेताना स्वच्छ करून घ्यायचे, निवडून पाखडून घ्यायचे, चांगले भाजले गेले पाहिजेत. तीळ भाजून झालेले आहे, गॅस बंद करते. आता हे तीळ गार होऊ देत. इथे पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे भाजून घेतलेले आहेत. पाव वाटी थोडे जास्त घेतले तरी चालतील. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने सगळं मी मोजून घेते. आता आपल्याला तिळाची शेंगदाण्याची पावडर करायची. तर पहिल्यांदा मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे घेते. आधी हे बारीक करून घेते. मिक्सरचा जो पल्स मोड असतो त्याच्यावर बारीक करून घ्यायचं किंवा मिक्सर ऑन ऑफ करत हे बारीक करून घ्यायचं. तीळ गार झालेले आहेत, ते सुद्धा आता आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. अगदी छान त्याची पावडर झालेली आहे, मोकळी झालेली आहे, अशी मोकळी व्हायला पाहिजे. आपण tilgul पोळीचं सारण करतोय, त्याच्याकरता तीळ शेंगदाणे भाजून त्याची मिक्सरवर पावडर करून घेतलेली आहे. आता इथे पाववाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पॅनमध्ये बेसन घेते. आधी जरा नुसतंच भाजून घ्यायचं, नंतर मग तूप घालून भाजायचं. आता एक चमचा तूप घालते. तूप घालून खमंग भाजून घ्यायचं. हे बेसनामुळे पोळी खमंग लागते. अजून थोडं तूप घालते, अगदी पाव चमचाच घातलाय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. खमंग भाजून घेतलेलं आहे, बेसन भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे जरा असंच राहू दे. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने गूळ घेते. एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी वाटी भरून घ्यायचा. गूळ घेताना बारीक चिरून घ्यायचा. हा बघा, अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे जी तिळाची आणि शेंगदाण्याची पावडर केलेली आहे त्याच्यामध्येच हा गूळ घालूया. मिक्सरमधनं फिरवून घेऊया. tilgul मिक्सरमधनं छान फिरवून घेतलेला आहे. गूळ त्याच्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. त्याच्यातच थोडी वेलचीची पावडर घालते आणि जे बेसन भाजून घेतलं होतं ते सुद्धा ह्याच्यातच घालते. आता हे पुन्हा सगळं एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये हे सगळं मिक्सर काढूया. मिक्सरच्या जारमधलं सगळं व्यवस्थित निघालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगलं हे मळून घेऊया.
तुम्हाला जर गोड पोळी हवी असेल तर तुम्ही थोडा गूळ जास्त घ्या. बघा आपलं छान मळून झालेलं आहे, छान त्याचा गोळा तयार होतोय. आता हे असंच बाजूला राहू दे. पोळीच्या कव्हर करता कणिक भिजवूया. कणिक घेते दोन वाट्या, चाळून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे किंवा दोन टेबलस्पून बेसन घालायचं आहे, ते सुद्धा चाळूनच घेते. थोडंसं मीठ, तीन चमचे तेल घालूया. हे गारच तेल आहे, तापवून वगैरे घेतलेलं नाही आहे. आता आधी हे तेल सगळ्या पिठाला लावून घेऊया व्यवस्थित. तेल चांगलं चोळून घ्यायचं असं. आता आपण नेहमी पोळीला जशी कणिक भिजवतो तशी भिजवून घ्यायची, घट्ट नाही सैल नाही अशी भिजवून घ्यायची. इथं तुम्हाला मी तिळगुळाची पोळी दाखवते. ह्याच्यात tilgul तीळ जास्त आहे. तसाच माझा गुळपोळीचा व्हिडिओ आहे किंवा गुळ कसा तयार करायचा त्याचा व्हिडिओ आहे, त्या सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. थोडंसं तेल घेते हातावर आणि तेल लावून पुन्हा एकदा मळून घेते. हे चांगलं मळून घ्यायचं, जास्त घट्ट नाही जास्त सैल नाही अशी भिजवलेली आहे. आता ही दहा मिनिटं अशीच झाकून राहू दे, मग पोळ्या करूया. आता ह्याचे एकसारखे असे गोळे करून घेते, म्हणजे आपल्याला पोळी करायला खूप सोपं जातं. या दिलेल्या मापामध्ये नऊ ते दहा पोळ्या होतात. आता पोळी करूया. दहा मिनिटं झालेली आहेत, कणिक चांगली भिजलेली आहे. आता जेवढा आपला हा सारण्याचा गोळा आहे त्याच्यापेक्षा थोडासा जास्त, अगदी थोडासा जास्त असा कणकेचा गोळा घ्यायचा. हे बघा, अशी झाकून बाजूला ठेवून द्यायची. ह्याची अशी वाटी तयार करायची, खोल करायची अशी छान खोल वाटी तयार होती. आता हे सारण भरूया. ते जरा मोकळं करून भरायचं, असं खाली ठेवून भरलं तरी चालेल. आता बंद करूया. इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला ही पोळी लाटायची आहे. जरा हातानेच भाकरीसारखं असं थोडंसं पसरून घ्यायचं. सगळं सारण शेवटपर्यंत गेलं पाहिजे त्याच्याकरता पोळी लाटूया. अगदी कडेपर्यंत सारण जातं.
आता पोळी भाजूया. तवा तापायला ठेवलेला होता, त्याच्यात थोडंसं तूप पसरलंय. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. कलर बघा किती सुंदर आलाय. आता सगळीकडून जराशी प्रेस करून घ्यायची, खास करून कडेने अशी प्रेस करून घ्यायची. व्यवस्थित खरपूस भाजली गेली पाहिजे पोळी. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची. दुसऱ्या बाजूला पण थोडं तूप लावते. बघा ही पोळी झालेली आहे. आता काढते मी. किती सुंदर झाली बघा पोळी. तर पसरूनच गुळ घालायचा ह्याच्यात. ह्या पोळीमध्ये गुळ भरपूर भरायचा तरच पोळी छान लागते. जरा हातानेच सगळीकडून सारखं करून घ्यायचं, म्हणजे सारण सगळीकडे छान पसरतं. गुळाची पोळी आपण नेहमी करतोच, पण काही जणांना गुळाचा त्रास होतो, गुळ उष्ण पडतो, त्याने अशी tilgul poli करा, खूप छान लागते. अगदी गुळाच्या पोळीसारखीच लागते, त्याच्यापेक्षा थोडी जास्त खमंगच लागते. पोळी दोन्हीकडून लाटून घ्यायची. ही पोळी जाड नाही लाटायची, पातळ अशी लाटायची. आता सगळीकडून अशी कडेने प्रेस करून घ्यायची. बघा ही अशी आपली खमंग खरपूस tilgul poli तयार झालेली आहे. आता काढते. आता मी सगळ्या अशा ह्या पोळ्या तयार करून घेते. सगळ्या पोळ्या एका वेळी करायला पाहिजे तसं काही नाही. हे तुम्ही सारण करून ठेवलं तर ते सारण अगदी आठ पंधरा दिवस चांगलं राहतं. तुम्ही कधीही गरम गरम पोळ्या तयार करू शकता. तसंच ह्या केलेल्या पोळ्या सुद्धा सात आठ दिवस अगदी चांगल्या राहतात. हे बघा आपल्या सगळ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. किती छान झाल्यात बघा. सगळ्याचा अगदी एकसारखा रंग आलेला आहे. अशा ह्या आपल्या खमंग खुसखुशीत tilgul पोळ्या तयार झालेल्या आहेत.